नमस्कार, मी विजय घागरे. All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. बारामती शहरात सध्या गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहे. दोनच दिवसापूर्वी बारामती शहरातील टी सी महाविद्यालयामध्ये एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा त्याच्याच वर्गात शिकणाऱ्या अन्य दोघांनी कोयत्याने वार करून हत्या केली. शरद पवार गटाचे नेते युगेंद्र पवार यांनी बारामतीच्या उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना लेखी पत्र दिलं आहे. युगेंद्र पवार यांनी पत्रात लिहिलं आहे की बारामतीसारख्या शांतप्रिय शहरातील एका प्रतिष्ठित महाविद्यालयात एका विद्यार्थ्याचा निर्घृण खून करण्यात आला आहे. तसेच गेल्या काही दिवसापूर्वी शहरातील काही तरुणांना सामूहिक अत्याचाराच्या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. शहरातील ही वाढती गुन्हेगारी मोठ्या चिंतेचा विषय झालेला आहे. गुन्हेगारांना सहजरित्या हत्यारे मिळतात आणि ते समाजामध्ये दहशत माजवतात व दहशत माजवत सुटतात, असा एकंदरीत प्रकार आहे. शहरातील आणि तालुक्यातील गुन्हेगारांना कसलाही धारबंद राहिलेला नाही. त्यामुळे सर्वसामान्य जनता देखील दहशतीच्या छायेखाली वावरत आहे. माझी आपणास नम्र विनंती आहे की शहरात व तालुक्यात कायदा आणि सुव्यवस्था स्थिती कायम राहावी आणि शांतता कायम राहावी. ही बातमी वृत्त संकलन केली आहे All India Crime News Express, Pune जिल्हा प्रतिनिधी किसन रणदिवे यांनी.